महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस अहमदनगर दक्षिण कौल जनतेचा लंके निवडून येईल शिवाय कोण आहे मोदी मुळे विखेच निवडून येणार विखे विखेनी पाच वर्षात काय काम केली अहो कामापेक्षा इथं हिंदू धर्माचं रक्षण झालं पाहिजे बाकीचं काय करायचं लंकेच लंके आता त्यांची पार्टी चुकलेली त्याच्यामुळं आम्ही काय करणार लंकेसाठी मोदीचे काय काम आहे मोदीचे सारे विकास काम आहेत जगली ती फक्त मोदीमुळे जगली लोकसभेच्या निवडणुकीसाठी काय वाटतं तुम्हाला मला मोदी सरकार पाहिजे कशामुळे जगायचा व्यवस्था केलेली आहे काय केलं त्याने बऱ्याच जणांना पैसे बिसे याला पा याला दिले वावरवाल्यांना सगळ्यांना मदत केली फक्त मला गरखोन द्यावा पाहिजे ते आणि आपल्याकडे लंकी आणि विखेची लढत आहे त्याच्यावर काय वाटतं त्याच्यावर काय वाटू नये पण मग विखेल निवडून येईल लंकी येईन मग कोणी आपण त्यांना निवडून येणार आहे सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे काय वाटतं तुम्हाला लंके वाट वाट तो बाज़े तो बाज़े का विखे कशामुळं कारण वरती पाहिलं आपण मोदी साहेबांचं इतकं चांगलं काम आहे मोदी साहेबांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये इतकं म्हणजे उत्कृष्ट असं काम करून ठेवलेलं आहे गोरगरीब जनतेसाठी शेतकऱ्यांसाठी म्हणा सगळ्यांसाठी एकदम सोयीस्कर काम झालेले आहेत आणि मोदी साहेबाला का पंतप्रधान करू नये हे मी सांगतो कारण समोरून असं कोणी नाहीच आहे राहुल गांधी पाहतो तर आपण त्यांचं काही विजन नाही आहे शरद पवार पाहतो त्यांचं काही विजन नाही आहे गोरगरीब जनता म्हणते ज्याला कशाची आस नाही त्या माणसाला निवडून दिल्याने काय फरक पडणार आहे असं जनतेचं मत आहे म्हणून मोदी साहेबांना जास्त पसंती आहे आणि मोदींच्या नावाखातर सुजय दादा विखे हे निवडून येतील असा आमचा विश्वास आहे की आठीतटीची लढत होईल का आठीत लढत होणार नाही हा एक फुगा आहे आपण जे म्हणतो लंकेची हवा आहे काही नाही हा फक्त फुगा आहे जिथे भरघोस मतांनी निवडून येते फक्त तुम्हाला हे चार तारखेलाच कळणार आहे चार जूनला हे कळणार कि आहे की विखे किती मतांनी निवडून येते माझा अंदाज तरी ते दोन लाखच्या फरकाने निवडून येते काय वाटतं लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात निवडणुकीमध्ये फक्त काय प्रॉब्लेम काय आता आपल्या गावाचा काही विकास तर नाही दोन हजार चौदापासून काय आपल्याला रोड आहे का पाणी आहे का काय सुविधा आहे का नाही मतदान कशासाठी होत असतं फक्त लोक जनतासाठी फायद्यासाठीच आहे का नाही जनतेचा काहीच फायदा नाही ना त्याचा आम जनताला आम्हाला गाड्या चालायचं झाल्या खड्डे झाले आमच्याकडून आहे का सुधारणा नाही सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे काय वाटतं तुम्हाला भाजप येईन ना आणि याच्यात अहमदनगर मध्ये लंके विरुद्ध विखे पैठे त्याच्यात काय वाटतं विखे येईन कशामुळे येईल विखे याच्या मोदी मुळे विखे मोदींचे काय काम आहे मोदी फक्त सगळं कार्य चांगलं आहे पण शेतमालाला भाव नाही ना खाताला आणि त्याला जास्त भाव आहे त्यामुळं मग रास्त भाव द्यायला पाहिजे ते निवडणूक चालू आहे काय वाटतं तुम्हाला निवडणुकीत फक्त मोदी वातावरण वाटतं बाकी काही वाटत नाही मोदींचे विकास काय का मोदीचा विकास गोरगरिबासाठी वीज ज्वाला योजना दिली नमो शेतकरी योजना असं कितीतरी सांगते त्यांना सध्या विखे व लंके यांच्यात फैटे काय वाटतं तुम्हाला विकास निवडून येणार मोदीच्या नावावर विखेंचे काय काम विखेंचे तसं पाहिलं तर शहरात असतील भरपूर कामं ग्रामीण भागात थोडा आवडा आहे लंकेचं बँकेचं काय विषय काय काम होतं विषयच नाही राहत बँकेत उघड नाव झालेले उघड तुकार लोकांचं नाही भाजप निवडून येईल का शेवट सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे काय वाटतं तुम्हाला आपल्या दक्षिण मतदारसंघात भाजपचे सुप्रिया पाहिजे कशामुळं अरे भाजपची निवडणूक चांगली आहे सगळ्या गोरगरिबासाठी सगळ्यासाठी परत आंतरराष्ट्रीय बाजूची चांगली विखे निवडून येतील का हां येते नगरदक्षिंचा विकास व्हावा यासाठी लोकांनी मागच्या पंचवार्षिकला खासदार विखे यांना निवडून दिलं होतं परंतु गेल्या पाच वर्षात विखे कुठंही आणि कोणत्याही मतदारसंघात दिसले नाही त्यांनी कुठंही कोणतंही काम उत्कृष्ट न केल्यामुळं यावर्षी जनता त्यांच्यावर नाराज आहेत आणि त्यांना मतदान करणार नाही अहिल्यानगर लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक चालू झालेली आहे आपण आलेलो आहे शेवगाव तालुक्यात आपण लोकसभेच्या निवडणुकीसाठी विषय व लंके यांची लढत आहे आपण जनतेस विचारू तर काय होईल काय वाटतं का तुम्हाला लोकसभेची निवडणूक च झालेली आहे यामध्ये आदित्य पाठवांचा विजय होईल आहे केंद्रात मोदी सरकार आहे ना कलावंतांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडले त्यांना पाच हजार पगार केला त्याच्यानंतर जे वृद्ध लोक आहेत यांना एस टी पास आहे आणि धान्य आहे हो ते जे त्यांच्या काही योजना आहेत ते सगळ्या घरपूर संपूर्ण व्यवस्थित दिलेल्या असल्यामुळं लोकांना फक्त मोदी हवा त्याच्यामुळं लोक मोदींनाच मतदान करतात नगरमध्ये लंके विखे यांची लढत आहे याच्यावर काय म्हणणं आहे लंके पाटल्याची विखे पाटलाची जरी लढत असली तर विखे पाटली विखे यांचं काय काम आहे काम आता कामं भरपूर केलेत ना त्यांनी कामं केले आता नगरचं उड्डाण पुलाचं केलं बाकी इतर केले गोरगरीबांवर ध्यान देतात तर ते असं आहे आणि कलावंतांसाठी त्यांनी आता पाच हजार रुपये मानधन मंजूर करून आणि ही लढत आठी होईल याच्यावर काय म्हणणं आहे आठी होईल असं वाटतंय तसं नाही महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस अहमदनगर दक्षिण कौल जनतेचा